तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण या तेऱ्याच्या भाजीचा आपण घाटभाजी पाहिली. तर आपण भरपूर सारे जंगलातून भाजी आणली होती मित्रांनो. तर ते भाजीचं आपण काही घाटभाजी बनवली, तर काही भाजी शिल्लक होती मित्रांनो, त्याची आपण तेऱ्याची पातोड बनवणार आहे. मित्रांनो, भरपूर सारी भाजी आणली होती आपण. तर काही भाजी आपण चिरून आहे ना तिची भाजी बनवली होती, घाटभाजी. तर अजून भरपूर अशी भाजी शिल्लक होती मित्रांनो, कारण आपण भरपूर भाजी आणली होती मित्रांनो. एक पिशवी भरून तुम्ही आपण भाजी तोडायला गेलो होतो, व्हिडिओ बघितला असेल. तर मित्रांनो, आता आपली जी भाजी बाकी शिल्लक होती ना तिची आपण तेऱ्याची भाजी पातोड बनवणार आपण मित्रांनो. तर पातोड कसे बनवता येते नक्की मित्रांनो व्हिडिओमध्ये बघा. बघा, पीठ घेतले आपण बेसन पीठ आणि त्याच्यात कण्याचं पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये मी हळद, मीठ, मिरची असं टाकलं आहे मित्रांनो आणि ते मिक्सर करणार आहे आपण. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओ जर जर प पहिल्यांदाच बघत असाल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच रानभाज्यांचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बघायला भेटतील मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण कशा पद्धतीने पातोड बनवणार आहे ते नक्की बघा मित्रांनो. हे बघा, हे आहेत पान आपल्या तेऱ्याच्या भाजीचं आणि हे आपलं मिक्सचर मित्रांनो. हे आपण आता ते कण्याचं पीठ घेतलं, ते पीठ मित्रांनो कण्याचं आपल्या हरभऱ्याचं डाळीचं पीठ, बेसन पीठ म्हणजे. तर चालतं मित्रांनो, आपण ती भाजी आणली ती प्रथम धुवून घेऊ मित्रांनो. भरपूर सारी पानं मित्रांनो, धुवून का घ्यायची हे पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, मी परत एकदा सांगतो मित्रांनो. कारण आपल्या जी भाजी असते जंगलातल्या भाज्या, त्यांच्यावर विविध प्रकारचे कीटक बसतात बसतात मित्रांनो. काही विषारी कीटक असतात, आपल्याला काही माहीत राहत नाही कोणतं विषारी, त्यामुळं आपण प्रत्येक भाजी मित्रांनो धुवून घेतली पाहिजे. तत्पूर्वी पण मित्रांनो ते आपले जे आपण पिठामध्ये हे हळद मीठ टाकलं होतं ना ते एकजीव करून घ्यायचं काम चाललं आहे मित्रांनो. एकदम ते मिक्सचर आहे आपलं, ते एकदम एकजीव करायचं. बेसन पीठ आपण कसं पातळ करतो तसं करायचं मित्रांनो. आणि ते आपण त्या पानांना लाव लावणार आहे, मग त्याचे पातोड आई बनवणार आहे. ते तुम्ही पुढे पाहालच मित्रांनो, ते व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो. तुम्हाला रेसिपी याची कळेल, त्यामुळे व्हिडिओ आपण नवीन असेल मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा, आईने एकदम मस्तपैकी एकजीव करून घेतले, म्हणजे मिक्सचर करून घेतले. तर ते आपलं बेसन पीठ तयार आहे मित्रांनो, मिक्सचर. आणि बा आईने पातोडही बनवायला घेतलं. अशी मोठमोठाली पाणी खाली टाकायची, त्याच्यावरती बेसन पीठ लावायचं असं मित्रांनो. आणि मग त्या बेसन पिठावर परत दुसरी पाणी ठेवायची, असे पानांचा जुडगा तयार करायचा मित्रांनो. हे बघा, आई तयार करते, तुम्ही बघा मित्रांनो. खाली एक मोठं पान ठेवलं का वरतून ते आपण जे मिक्सचर आहे ते मिक्सचर लावायचं.
हे असं मिक्सर लावून घेतलं ना मित्रांनो, मग त्याच्यावरती जो दुसरं पा पान आहे ते थोडंसं फाडायचं आणि ते पुन्हा त्याच्यावरतून ठेवायचं आणि ते बेसनला ते लटकून राहतं मित्रांनो. अशा पद्धतीने पातोड बनवतो मित्रांनो. हे बघा, आळू आळूचे जसे आपण पातोड बनवतो तसेच सेम रेसिपी मित्रांनो. आळू आपण हे तेऱ्याचे बनवतो मित्रांनो. खूप सारं खूप जणांना आवडत असली ही भाजी, मला तर खूप आवडते मित्रांनो. याच्या वड्या बनवून ते तव्यावर जेव्हा गरम करून खातो मित्रांनो, डाळ काय असेल त्याच्यासोबत तोंडी लावायला एक नंबर लागतात मित्रांनो, एकदम भज्यासारखीच. आई मस्तपैकी बनवून राहिली आणि भरपूर सारी भाजी होती आपली. काही आपण बाजू चुलत्यांना दिली, काही होती तिथे आपण पातोड बनवून राहिले मित्रांनो. आणि आपलं पावसाळा चालू झाला ना मित्रांनो, खूप साऱ्या रानातल्या भाज्या असतात मित्रांनो आणि त्या भाज्या दरवर्षी आपण खात असतो मित्रांनो. आणि अशा रानभाज्या आपण अवश्य खाल्ल्या पाहिजे मित्रांनो. तर अशा पद्धतीने एकावर एक पानाचा दुडगा तयार करून मित्रांनो, हे बघा अशी घडी मारून मग त्याची अशी गोल एक पिळकुंडी बनवायची मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने आपले पातोड तयार होतात मित्रांनो. हे बघा, एकदम छान अशा पद्धतीने आई घडी मारते आणि एकदम गोल गोल आकाराचं एक राऊंड बनवून मित्रांनो त्याच्यावरून पण पीठ लावून आणि बघा असा कढईमध्ये असे आपले चार पातोड तयार आहेत मित्रांनो. चालतं मित्रांनो, याची पुढं रेसिपी कशी, हे बघा पाच पातोड बनवली आईने आणि एक टोपामध्ये ना पाणी घेतले आणि त्याच्यावर आपण हे चाळण घेतले, त्या चाळणीवर वाफेवर शिजवणार आहे आई हे पातोड. बघा वाफेवर शिजवण्यासाठी त्या चाळणीवर एकदम भारी अशी लावून घेते आई. मग आपण ती ही चाळण आहे ना ती आपल्या एक आंदण ठेवून त्या आंदणावर ठेवायची, मग त्या वाफेवर हे आपले पातोड शिजणार आहेत. हे बघा भरपूर भारी भारी असे पातोड बनवलेत आईने. हे बघा हे टोपात पाणी घेतलं आणि आता हे आपण चुलीवर मस्तपैकी जाळ करून चुली चुलीवर ठेवलं आहे. जरा पंधरा वीस मिनटं जरा वाफेवर एकदम ठिसूर ठिसूर असं शिजणार आहेत मित्रांनो ते. भरपूर असं जाळ बनवलं आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो चुलीवर ठेवून द्यायचं, मस्तपैकी मग ते गरम होतील. हे बघा मित्रांनो एकदम मस्तपैकी शिजलेत मित्रांनो वाफेवर, अजूनही वाफ चालू आहे. हे बघा एकदम ठिसूर ठिसूर. आणि असे मित्रांनो खात्यात मित्रांनो, असे वाफेवर शिजवले तरी पण मीठ मिरची न टाकता एकदम भारी लागत आहे मित्रांनो. हे बघा एकदम भारी असे शिजलेत. आता हे ना आपण एका ताटीमध्ये काढून मग तिच्या वड्या बनवणार आहे. तेऱ्याची पातवड आणि तिची मग वडी बनवणार आहे आणि मग त्या वड्या आपण तव्यावरती गरम करणार आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ भारी होणार आहे. पुढं पण कसे आपण तयार करतो ते पण नक्की बघा मित्रांनो. आईने ना पहिल्यांदा मग ते लई शिजले होते ना, आसाड झाले होते, ते कलथीने आई कापत होती, पण ते कलथीने आईला काही जमत नव्हते. मग आपणच आईला सांगितलं का आई त्या सुरीनं कापू आपण. मग हे बघा सुरी घेतली आईनं कापायला, सुरीने एकदम मस्त जमायला लागले मित्रांनो. हे बघा बारीक बारीक वड्यानं कापायला भारी कापून जायला लागलं. हे बघा अशा वड्या बारीक बारीक कापून घेतल्या मित्रांनो. आणि मग भरपूर साऱ्या वड्या कापून झाल्यात. आणि आता ह्या वेळ झाली मित्रांनो, ह्या वड्या आपण कापल्यात ना तव्यावरती एकदम खरपुरीत अशा भाजायच्या, म्हणजे तळून घ्यायच्या, तेल टाकून परतवून घ्यायच्या, जाम भारी लागत आहेत मग परतून घेतल्यावर. बघा भरपूर साऱ्या वड्या बनवल्यात. चालतं मित्रांनो, आता आपले हे कापून तर झालेत. आता आपण चुलीवर मस्तपैकी तवा गरम झालाय आणि तव्यावर तेल टाकले. आता तेलावर आपण ह्या वड्या सोडणार आहे. मग ह्या वड्या एकदम मस्तपैकी करपून घेणार आहे, एकदम खरबरीत झाल्या की खायला पण एकदम भारी मित्रांनो. आपण भाकरी बरोबरही खाऊ शकतो आणि आपण तशा बिना भाकरीच्या पण खायला एकदम भजी कशी करकरीत गरमागरम भजी असतात तसे लागतात मित्रांनो या वड्या. बघा एकदम गरम करायचं काम चालू आहे, एकदम तव्यावरती सगळं पूर्ण जेवढ्या बसतील ना तेवढं ठेवून मग त्याला आजूबाजूने तेल सोडून मस्त तेलात परतवून घेतलं ना मित्रांनो तर एक नंबर चव लागते मित्रांनो. हे बघा पूर्ण तवा भरला आता, अजूनही ठेवायचं काम चालू आहे. असं पाच दहा मिनटं या तव्यावर ठेवलं ना तेल तेल टाकून ते एकदम खरबरीत होणारच मित्रांनो. हे बघा जे ज्या वडीला तेल लागलं नाही मित्रांनो त्यांच्या मग असं थोडं थोडं असं तेल सोडायचं बाहेरून, मग तेलाचा जरा तेल टाकलं ना मित्रांनो जरा चव वेगळी लागते, मस्त खरबरीत लागते मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आळूच्या तेऱ्याच्या भाजीच्या वड्या बनवतो मित्रांनो, पातोडून मग त्याच्या वड्या. तुमच्याकडे कशा पद्धतीने वड्या बनवतात ते पण कॉमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडतो की नाही तुम्हाला ते पण कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुम्ही काही कॉमेंट करतच नाही. अशाच नवीन व्हिडिओ मग तुमच्यासाठी आपण घेऊन येईल मित्रांनो. तुम्ही व्हिडिओला जर चांगला रिस्पॉन्स दिला तर आपल्याला एक ऊर्जा भेटते मित्रांनो. बघा मस्तपैकी गरम खरबरीत असे आपले तेऱ्याची वड्या तयार आहेत मित्रांनो.
आणि अशा पद्धतीने आपल्या तेरेच्या भाजीच्या ज्या वड्यात ना मित्रांनो त्या खायलासाठी तयार आहेत मित्रांनो.
चालतं मित्रांनो आता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही आपली काळजी घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो धन्यवाद मित्रांनो.